आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. विधानसभा निवडणुकीत पक्षासाठी एक एक जागा महत्त्वाची असून शिराळा विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा भारतीय जनता पक्षाचा असेल. सर्वांनी एकजूट ठेवून काम करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन आमदार सदाभाऊ खोत यांनी केले. येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने विधान परिषद सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सदाभाऊ खोत यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भाजपा नेते सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक, ज्येष्ठ नेते CB Patil, Sampatrao Deshmukh, Bhajap तालुकाध्यक्ष हनुमंतराव पाटील, रणजितसिंह नाईक प्रमुख उपस्थित होते. खोत म्हणाले, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेबांची शिकवण घेऊन आज कार्यकर्ते मोठ्या जिद्दीने काम करत आहेत, त्यांना ताकद देणे गरजेचे आहे. सत्यजित देशमुख म्हणाले, या मतदारसंघाचे आमदार मानसिंगराव नाईक मुंबईमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीबरोबर तर शिराळा इस्लामपूरमध्ये जयंत पाटील यांच्या बोटाला धरून फिरतात. हे त्यांचे वागणे जनतेच्या डोळ्यामध्ये धूळफेक करणारे आहे. सम्राट महाडिक म्हणाले, विधानसभेला आम्ही एकत्रित काम करू आणि मतदारसंघामध्ये कमळ फुलवू. यावेळी नंदकिशोर नीलकंठ, चंद्रकांत पाटील, सम्राट शिंदे, माजी सभापती चंद्रकांत पाटील, सत्यजित पाटील, पैलवान जयकर कदम, अतुल पाटील, दिलीप पाटील, मदन शेटे उपस्थित होते. आभार तानाजी कुंभार यांनी मानले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.